प्रकाश म्हणजे काय? तर साध्या भाषेत सांगायचं तर प्रकाश ही एक विद्युत चुंबकीय लहर आहे जी आपल्या डोळ्यांना दिसते, पण त्याचे स्वरूप इतके साधे नाही जेवढे आपण समजतो. कारण प्रकाश कण आणि लहर अशा दोन्ही रूपात वावरतो, ज्याला विज्ञानात द्वैत स्वरूप असे म्हणतात. न्यूटनपासून आईन्स्टाईनपर्यंत अनेक शास्त्रज्ञांनी प्रकाशाचे हे गुणधर्म समजून घेण्यासाठी आपलं आयुष्य वेचलं. प्रकाशाचा हा खेळ सुरू होतो तो सूर्यापासून, जो आपल्या सौरमालेतील ऊर्जेचा प्राथमिक स्रोत आहे. सूर्यापासून निघणारी ही किरणं पृथ्वीवर येऊन आपले जीवन प्रकाशित करतात आणि त्यातूनच इंद्रधनुष्यासारखे चमत्कार घडतात. इंद्रधनुष्य हे प्रकाशाच्या खेळाचे एक सुंदर उदाहरण आहे, जे पावसानंतर आकाशात दिसणारा हा रंगाचा कमान आपल्याला नेहमीच आनंदित करतो. पण त्यामागचे विज्ञान तितकेच रोमांचक आहे. जेव्हा सूर्यप्रकाश पाण्याच्या थेंबातून जातो तेव्हा तो अपवर्तन, परावर्तन आणि विवर्तनाच्या प्रक्रियामधून जातो. प्रकाशाचे वेगवेगळे रंग आपल्याला तरंग लांबीमुळे वेगळे होतात आणि आपल्या डोळ्यांना सात रंगाचा इंद्रधनुष्य दिसतो. त्यात लाल, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, इंडिगो आणि जांभळा या प्रक्रियेला वर्णपट असे म्हणतात. आणि हेच तत्व वैज्ञानिकांना विश्वातील ताऱ्यांचे आणि गॅलक्सीचे विश्लेषण करण्यास मदत करते. इंद्रधनुष्याचा हा रंगीत खेळ पाहताना आपल्याला प्रश्न पडतो की प्रकाशाचे हे रंग कुठून येतात? याचं उत्तर आहे सूर्याच्या प्रकाशात. सूर्याचा प्रकाश हा श्वेत प्रकाश आहे, म्हणजे त्यात सर्व दृश्य तरंग लांबीचा समावेश असतो. जेव्हा हा प्रकाश प्रिझममधून जातो किंवा पाण्याच्या थेंबातून अपवर्तित होतो तेव्हा तो त्याच्या मूळ रंगामध्ये विभागला जातो. हीच प्रक्रिया आपण आकाशात इंद्रधनुष्याच्या रूपात पाहतो. पण प्रकाशाचा खेळ इथेच थांबत नाही, तो पृथ्वीच्या पृष्ठभागावरून पुढे अंतराळात जातो आणि तिथेही आपल्याला आश्चर्यचकित करतो.